नामा मने ऐसा सुखी ज्ञानेश्वर झाला असे स्थिर ब्रह्मबोधे संत नामदेव महाराजांच्या बाराव्या अभंगातील ही शेवटची ओळ, जी संत ज्ञानेश्वर माऊलीच्या संजीवन समाधीची महती सांगते. नामदेव महाराज म्हणतात, सामान्य माणूस सुखाच्या मागे धावतो, ते पण सुख तात्पुरतं असतं, पण माऊलीचे सुख ते ब्रह्माच्या म्हणजे ईश्वराच्या खऱ्या जाणीवातून आलं, ते कधीच नष्ट होत नाही. माऊलींनी या सुखात स्थिर राहून परम आनंद मिळवला आणि त्याच अवस्थेत ते संजीवन समाधीत गेले. पंढरपूरच्या वारीचा गाभा म्हणजे आळंदी. इथेच संत ज्ञानेश्वर माऊलींनी वयाच्या एकविसाव्या वर्षी इसवी सन बाराशे शहाण्णव मध्ये संजीवन समाधी घेतली. म्हणजे देह न सोडता चेतना जिवंत ठेवून ईश्वरात विलीन झाले. भक्ताचा ठाम विश्वास आहे की ज्ञानेश्वर माऊलींची पॉझिटिव्ह वाटणारी एक अननोन पॉवर आजही आळंदीच्या मंदिरात जाणवते. पण एकोणीसशे बहात्तर मध्ये भक्तांच्या या विश्वासाला चॅलेंज मिळालं तेव्हा आळंदीतील संत नामदेव महाराजांची समाधी उघडण्याचा विषय समोर आला. असं म्हणतात, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सदस्यांनी ज्ञानेश्वर माऊलीची समाधी उघडण्याचा प्रयत्न केला होता, पण या समितीची स्थापनाच या घटनेच्या सतरा वर्षांनी झाली होती. मग ज्ञानेश्वर माऊलींची समाधी नक्की कोणी उघडली होती, हे प्रकरण नक्की काय, या सगळ्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकास, आपण पाहतात Gurukrupa Marathi. एकोणीसशे बहात्तर मध्ये भारत एका नव्या वळणावर होता. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा बोलबाला वाढत होता. तरुण पिढी जुन्या रूढी परंपराकडे लॉजिकच्या चष्म्यातून पाहायला लागली होती. त्याच वेळी पुण्यातल्या काही बुद्धिवादी आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असलेल्या मंडळींना असं वाटलं की आळंदीला माऊलीची संजीवन समाधी आहे म्हणतात, पण ही फक्त भावनिक अंधश्रद्धा आहे, याची वैज्ञानिक दृष्टिकोनातून तपासणी करायला हवी. मग यात दोन तीन परदेशी डॉक्टरही सामील झाले. त्यांनी असं जाहीर केलं की गरज पडली तर समाधी उघडू. या बातमीनंतर गावात एक गोंधळ उडाला. भक्तांमध्ये राग, दुःख, अवस्था वाढायला लागली. लोक रडायला लागले. काहींनी हात जोडून विनंती सुद्धा केली, तर काहींनी माऊलीच्या समाधीला हात लावू नका असं म्हणू लागले. आळंदीचं वातावरण अक्षरशः तापलं होतं. या सगळ्या गडबडीमध्ये एक जण पुढे आला. त्यांचं नाव होतं हबप मामासाहेब दांडेकर. हे फक्त वारकरी नव्हते, तर वारकरी संप्रदायाचा चेहरा होते. लाखो भक्त त्यांना माऊलीचे प्रतिनिधी मानायचे. त्यांनी संयमाने परिस्थिती हाताळली आणि दिल्लीतला एका मोठ्या शास्त्रज्ञाशी डॉक्टर आर एन शुक्ला यांच्याशी संपर्क साधला. डॉक्टर शुक्ला हे फक्त सायंटिस्ट नव्हते, तर संवेदनशील आणि समजूतदार संशोधक होते. त्यांनी ही बातमी ऐकली आणि लगेच सांगितलं, समाधी उघडायची गरज नाही, आपण वैज्ञानिक पद्धतीने तिथल्या ऊर्जेचा अभ्यास करू. जर खरंच कोणती अननोन पॉवर असेल तर ते यंत्रावर दिसेल. हा प्रस्ताव ऐकून मामासाहेबांना बरं वाटलं. त्यांनी भक्तांना शांत केलं आणि तपासणीची तयारी सुरू झाली. दुसऱ्या दिवशी पुण्यातल्या शंभर दोनशे लोकांचा ट्रक आळंदीकडे निघाल्याची बातमी पसरली. सगळा गोंधळ वाढण्यापूर्वी मामासाहेब आणि शुक्ला साहेब आळंदीत पोहोचले. शुक्ला साहेबांनी सोबत तीन ऍडव्हान्स मशीन आणली होती, म्हणजेच गिगर बिलर काउंटर, जीच काम होतं x ray, alpha, beta, gamma सारख्या अदृश्य ऊर्जा मोजायची. दुसरी म्हणजे थर्मिस्टर बोलोमीटर, जिचं काम इन्फ्रारेड अल्ट्राव्हायलेट रे मोजायचं. आणि तिसरी मशीन म्हणजे फ्रिक्वेन्सी रेडार मीटर, जी इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरी आणि अननोन पॉवर टिपायचं काम करते. ही मशीन समाधीपासून सहा फूट लांब ठेवली. शुक्ला यांनी जस्त, पितळ आणि लोखंडाची तीन झाकणं बनवली होती, जेणेकरून ऊर्जा धातू मशीनमध्ये जाते का ते तपासता येईल. समाधी उघडायला आलेले मंदिरात शिरणार तेवढ्यात मामासाहेबांनी त्यांना अडवलं आणि म्हणाले, आधी वैज्ञानिक प्रयोग बघा, नाही पटलं मग हवं ते करा. शुक्ला म्हणाले की आपण झाकण बदलून मीटरवर काय दिसतं ते बघू. दहा बारा लोकांना गाभाऱ्यात नेलं. मामा आणि शुक्ला दोघेही बाहेर थांबले. आणि मग जे झालं त्यावर कोणाचाही विश्वास सुद्धा बसणार नाही. असंच होतं. मीटरला कोणी हात लावला नाही. झाकण बदलली, पण प्रत्येक वेळी एकच एनर्जी, तेच व्हायब्रेशन, तीच रिडिंग दिसली आणि एक अज्ञात स्थिर ऊर्जा जाणवली. समाधी उघडायला जे आले होते त्यांना बरेच प्रश्न पडू लागले आणि त्यांना कळेना ही एनर्जी येते कुठून. शुक्ला आणि मामासाहेबांनी समजावलं, ही संजीवनी समाधी म्हणजे मृत शरीर नाही, ही अननोन पॉवर आहे. माऊलींची ऊर्जा आजही इथे आहे, ती तुम्ही मीटरवर बघू शकता. या प्रयोगानंतर समाधी उघडायचा विचार त्यांनी सोडला. तेव्हा अशी चर्चा झाली की अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सदस्यांनी ज्ञानेश्वर माऊलींची समाधी उघडण्याचा प्रयत्न केला होता, पण याचे ठोस पुरावे सापडत नाहीत. कारण ज्ञानेश्वर माऊलींची समाधी उघडून पाहण्याची जी घटना एकोणीसशे बहात्तर ला घडली होती आणि अनिसची स्थापना एकोणीसशे एकोणनव्वद ला झाली होती. हा प्रयोग पुण्यातल्या स्वतंत्र गटांनी आणि परदेशी डॉक्टरांनी केला. यानंतर एक चर्चा समोर आली, ती म्हणजे जेव्हा ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली तेव्हा त्यांच्यासमोर ज्ञानेश्वरी ठेवली होती. समाधी उघडली की ज्ञानेश्वरांची ओरिजिनल प्रत मिळेल म्हणून सुद्धा समाधी उघडण्याचा प्रयत्न झाला. पण आजही भक्त सांगतात की आळंदीला गेलात, समाधीपाशी शांत उभे राहिलात. असं म्हटलं जातं की माऊलीचे सुख जे ब्रह्म बोधातून मिळतं ते आजही तिथे आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा.